अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकांना जोडतो त्यावेळेला आपण अशा या पिन्स लावत असतो, तरी सुद्धा दोन्ही बाजूंचं अंतर आपलं सेम येत नाही. तर त्यासाठी आज खास अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग ती बघूया. सर्वप्रथम आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे, हा जो अस्तर आहे त्याचा मध्य आणि ब्लाऊज पीसचा मध्य असं हे मार्किंग करून घेतलेलं आहे. हे बघा इथं तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर खालच्या बाजूचा सुद्धा मध्य अस्तराचा आणि ब्लाऊज पीसचा असा काढून इथं एक मार्किंग करून घेतलं. ह्या पिन्स आपण कुठेही लावून घेत असतो, बरोबर. ह्या पिन्स तर मी लावलेल्याच आहेत, पण दोन्ही बाजूंना समान अंतर यावं म्हणून काय करायचं, जे मध्याची लाईन आहे ना तर तिथं आपल्याला बरोबर अशा ह्या पिन्स लावून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही इथं जास्तही पिन लावू शकता किंवा एक दोन जेवढा मॅनेज होतील तेवढ्या ह्या पिन्स लावून घ्यायच्या. त्यानंतर इथं मध्यभागी पिन लावल्यानंतर आपला जो हात आहे ना, हाताच्या साहाय्याने अस्तर असं हे प्लेन करून घ्यायचं. म्हणजे हे कापड म्हणजे इथं चुनी किंवा गुडी वगैरे असेल किंवा काही घोळ असेल तर तो पुढच्या बाजूला येऊन जाईल. आणि त्यानंतर आपल्याला शिलाई करून घ्यायची. इथे गळ्याला एक दाब इतपत आपल्याला शिलाई द्यायची असते. इथं अशी ही सर्व बाजूंनी गोलाकार शिलाई देऊन झालेली आहे. आता आपण काठाने शिलाई देणार आहोत. ही शिलाई दिल्यानंतर बघा आता इथं हाताचा वापर करायचा आहे. हाताच्या साहाय्याने जी काही चून किंवा गुडी किंवा काही असेल तर ते असं बाहेरच्या बाजूला करत जायचं आणि काठाकाठाने शिलाई द्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा तेच करणार आहोत. हा मध्यभागी पिन लावल्यामुळे आपल्याला अशी ही गुडी किंवा चुनी काढणं म्हणा किंवा कापड प्लेन करणं अगदी सोपं जातं. मी इथे शिलाई देत आहे तोपर्यंत तुम्हाला जर काही ट्रिक आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही ट्रिक आवडली असेल तर लाईक करा. आता बघा या पिन्स काढून घ्यायच्या आहेत आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ना ते आपण कट करून घेऊया. आणि त्यानंतर तुमचं लक्षात येईल एकदम असं प्लेन जोडलं जातं, कुठेही चून किंवा गुडी वगैरे येत नाही. ही ट्रिक नक्की फॉलो करा. जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं कापड कट करून झाल्यानंतर मी चेक केलं तर कुठेही गुडी किंवा चून वगैरे आली नाही आणि एकदम प्लेन असं अस्तर आपलं जोडलं गेलं आहे. हे बघा इथं तुम्ही बघू शकता अगदी प्लेन असं अस्तर जोडलं गेलं.